नमस्कार. आधुनिक भारताचा इतिहास म्हटलं की महात्मा गांधी यांचे नाव प्रथम स्मरण होते. आपणा सर्वांनाच माहिती आहे, भारत देशावर इंग्रजांनी 150 वर्ष राज्य केले. असं म्हटलं जातं की इंग्रजी साम्राज्य एवढं मोठं होतं की त्याच्या साम्राज्यावरचा सूर्य कधीही मावळला नव्हता. हे साम्राज्य संपवण्यासाठी अनेक देशात ज्या क्रांत्या झाल्या त्या सर्वच रक्तरंजित होत्या, परंतु भारतात झालेली क्रांती ही सविनय, असहकार, उपोषणे, आंदोलने, न्याय मागण्या, न्याय भूमिका व बहिष्कार अशा सनदशीर मार्गाने रक्ताचा एकही थेंब न सांडता घडली. आणि म्हणूनच महात्माजींच्या स्वातंत्र्य लढ्याचा विचार करताना भगवान बुद्ध, भगवान महावीर, स्वामी विवेकानंद यांच्या अहिंसा, सहिष्णुता, सत्य या तत्वांचा प्रॅक्टिकली वापर गांधीजींनी आपल्या संपूर्ण जीवनात केला हे सिद्ध होते. म्हणूनच त्यांना साबरमती के संत ही उपमा दिली गेली आहे. या ठिकाणी असे म्हणावेसे वाटते की खडग बिना ढाल बिना कर दिया आजाद, साबरमती के संत तूने कर दिया कमाल, रघुपती राघव राजा राम, रघुपती राघव राजा राम. गांधीजींनी जेव्हा शिक्षणासाठी परदेशी गेले तेव्हा त्यांच्या आईला दिलेले वचन त्यांनी तंतोतंत पाळले. ते व्यसनापासून व व्यभिचारापासून दूरच राहिले. बॅरिस्टर पदवी प्राप्तीनंतर दक्षिण आफ्रिकेत गेले. तेथे काळा गोरा वंशभेदामुळे झालेला अपमान जिव्हारी लागला, पण तेथेही या विरोधात सनदशीर मार्गाने आवाज उठवला. महात्मा गांधी जेव्हा भारतात आले तेव्हा भारतामध्ये असणारा जातीभेद, अस्पृश्यता, धर्मभेद, गरीब श्रीमंतामधील दरी, समाजाचे अज्ञान, अंधश्रद्धा, असमानता, विषमता, स्त्रीदास्यत्व, गुलामगिरी, भाषावाद, प्रांतवाद, संस्थानिकातील वाद हे तर होतेच, परंतु अशाही परिस्थितीत भारतावर परकीय म्हणजे इंग्रजांचं अंमल चालू होता. या सर्व परिस्थितीत त्यांनी संपूर्ण देशभर फिरून पहिली देशभर असणारी अस्पृश्यता, दलित यांची असणारी दयनीय अवस्था पाहून आपल्या वकिलीचा कोट बाजूला ठेवला व आपल्या शरीरावरती धोतर आणि पंजा घेतला, कारण हीच परिस्थिती माझ्या संपूर्ण देशाची आहे हे त्यांच्या अंतर्मनाने त्यांना जाणीव करून दिली. जीवनभर त्यांनी हाच पोशाख परिधान केला. पुढे त्यांचे राजकीय गुरु नामदार गोखले यांच्या मार्गदर्शनातून ते मवाळ पक्षाचे सक्रिय सदस्य झाले. भारतीय काँग्रेसचे अध्यक्षही झाले.
खरे तर पहिल्या महायुद्धात इंग्रजांच्या बाजूने युद्धात सहभाग घेतला. आपला देश इंग्रज आपल्या ताब्यात देतील, परंतु त्यांची ही अपेक्षा फोल ठरली. त्यामुळे इंग्रजांनी महात्मा गांधींना दिलेला केसर ए हिंद हा किताब गांधीजींनी परत केला. सत्याग्रह, असहकार, सविनय कायदेभंग, मिठाचा सत्याग्रह, उपोषणे, आंदोलने, बहिष्कार, चले जाओ भारत छोडो या चळवळीतून इंग्रजांना सळो की पळो करून सोडले. एक कवी म्हणतो, उचललेस तू मीठ मुठभर आणि साम्राज्याचा खचला पाया. महात्माजींना काळ्या पाण्याची शिक्षा झाली. त्यांनी तुरुंगवास भोगला, पण आपल्या स्वातंत्र्य प्राप्तीच्या उद्दिष्टापासून ते तसूभरही दूर गेले नाही. देशभर इंग्रजांच्या राजवटीच्या विरोधात लाट निर्माण झाली. त्यांना देशात प्रखर विरोध निर्माण झाला. इंग्रज भारत देश सोडून जाण्यास तयार झाले, पण देशात हिंदू मुस्लिम दंगली उसळल्या. निरापराध जीव मारले जाऊ लागले. त्यांना अन्याय अत्याचाराला सामोरे जावे लागले. परिस्थिती हाताबाहेर जाऊ लागली. शेवटी भारत व पाकिस्तान ही दोन राष्ट्रे निर्माण झाली. 15 ऑगस्ट 1947 रोजी भारत देश इंग्रजांच्या ताब्यातून आझाद झाला. महात्मा गांधी व भारतीयांनी पाहिलेले स्वप्न पूर्ण झाले. परंतु एवढ्या प्रचंड त्यागातून, मेहनतीतून मिळवलेले स्वातंत्र्य महात्माजींना अनुभवता आले नाही, कारण 30 जानेवारी 1948 रोजी नथुराम गोडसे या माथेफिरूने त्यांच्यावर गोळ्या झाडून ठार केले. शरीर मरते, पण विचार व कार्य अमर राहते. म्हणूनच आपण महात्मा गांधींना दिलेल्या राष्ट्रपिता ही उपाधी सार्थ ठरते. महात्मा गांधी काल होते, आजही आहेत आणि उद्याही राहतील. महात्माजींशिवाय भारत आणि आधुनिक भारताचा इतिहास पूर्ण होऊ शकत नाही. जय हिंद, जय भारत.